या आठवड्यामध्ये प्रसिद्ध झालेल्या आणि ज्या भरती चालू आहेत, ज्याचे फॉर्म भरायचे अजून चालू आहेत, त्या सर्वच्या सर्व सरळ सेवाच्या ज्या भरती आहेत त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. पहिली जी भरती आहे ती पाहणार आहोत रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजे RRB मार्फत जी भरती टेक्निशियन पदाची निघालेली आहे. यामध्ये एकूण दोन प्रकारचे पदे आहेत. यामध्ये टेक्निशियन ग्रेड 3 आणि टेक्निशियन ग्रेड 1 ही पदे आहेत. टेक्निशियन ग्रेड 3ला 8052 एवढे पदे आहेत आणि टेक्निशियन ग्रेड 1ची 1092 पदे आहेत. यामधील आता शैक्षणिक पात्रता जर आपण पाहिली तर टेक्निशियन ग्रेड 3 यासाठी तुम्ही जर 10वी पास असाल आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता वेगवेगळी पदे आहेत ते सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. कोणकोणते पदे आहेत, कोणकोणत्या ITI वरून तुम्ही ही पदे भरू शकता, फॉर्म भरू शकता. दुसरं जे पद आहे टेक्निशियन ग्रेड 1, यामध्ये तुमच्या BSc किंवा डिप्लोमा जर electrical, computer, IT, physics, instrumental यामध्ये असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता वयोमर्यादा आपण यासाठी पाहिली तर 33 वर्षापर्यंत टेक्निशियन ग्रेड 3ला आणि टेक्निशियन ग्रेड 1ला 36 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आता कॅटेगरीनुसारमध्ये वयामध्ये तुम्हाला सवलत दिली जाणार आहे. ते जे डिटेलमध्ये आपण ज्यावेळेस नोटिफिकेशन पाहू त्यामध्ये मी तुम्हाला सांगेन. या पदासाठी अर्ज करायची जी शेवटची तारीख आहे ती आहे 8/4/2024 पर्यंत. दुसरं पद आहे, दुसरी जी भरती आहे ती आहे कर्मचारी राज्य विमा महामंडळ ESIC. यामध्ये नर्सिंग ऑफिसर या पदासाठीची भरती आहे. यामध्ये 1930 पदे आहेत. जर तुमच्याकडे BSc GNM nursing course जर तुम्ही उत्तीर्ण असाल आणि प्लस तुमच्याकडे 1 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. यासाठी वयोमर्यादा आहे 30 वर्ष आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 27/3/2024. पुढचं जी भरती आहे ती म्हणजे CTET आहे, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. यासाठी D.Ed किंवा तुम्ही B.Ed उत्तीर्ण असाल त्याच्या पदानुसार त्या त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला D.Ed B.Ed उत्तीर्ण असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. त्यानंतर तुमचं सिलेक्शन जे आहे ते पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला जशी टेटची प्रोसेस आहे त्या प्रकारचीच आहे. यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 2/4/2024. तुम्हाला जर ही PDF किंवा स्पर्धा परीक्षेचे सर्व डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवर हवे असतील तर हा जो नंबर दिसत आहे ह्या नंबरवर तुम्ही जॉईन असा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि ते तुम्हाला सर्वच्या सर्व डिटेल्स प्रोव्हाइड केले जातील. आता पोलीस भरती जर आपण पाहिली, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी पोलीस भरती संदर्भात सांगितलेलं आहे.
गेल्या आठवड्यामध्ये जो व्हिडिओ बनवला सरळ सेवा भरतीचा त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. अजूनही तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही पहा. पोलीस भरतीची जी पदे आहेत वेगवेगळी पदे आहेत, पोलीस शिपाई, वाहन चालक, पोलीस शिपाई, SRPF आणि कारागृह शिपाई. यामध्ये जी पदे आहेत एकूण 17,000 प्लस पदे आहेत. 12वी तुम्ही पास असाल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा जी आहे ते पोलीस शिपाई, वाहन चालक आणि कारागृह शिपाई यासाठी 28 वर्ष आणि SRPF यासाठी 25 वर्ष आहे. आणि त्याचबरोबर कॅटेगरीनुसार वयामध्ये तुम्हाला सवलतसुद्धा आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31/3/2024. आता महाराष्ट्रामधील पुढची महत्त्वाची भरती म्हणजे ती म्हणजे MSEDCL, Maharashtra राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड. यामध्ये विद्युत सहाय्यक या पदासाठी ज्या जागा आहेत 5347 एवढ्या आहेत. 10वी प्लस ITI तुम्ही इलेक्ट्रिकल किंवा वायरमन असाल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. 27 वर्षापर्यंत यासाठी वयोमर्यादा आहे. आणि कनिष्ठ सहाय्यक लेखा 468 पदे आहेत. पदवी तुमच्याकडे वाणिज्य व MSCIT course किंवा त्याच्या समतुल्य तुम्ही कोर्स असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत आणि शेवटची तारीख आहे 27/3/2024. स्टाफ सिलेक्शन मार्फत जी भरती आहे त्यामध्ये उपनिरीक्षक ही पदे आहेत. 4187 पदे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहेत. यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता आणि वयोमर्यादा जी आहे ते 25 वर्षापर्यंत प्लस कॅटेगरीनुसार तुम्हाला वयाची सवलत भेटणार आहे. 28/3/2024 पर्यंत तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. पुढचा आहे इंडियन आर्मी अग्निवीर भरती. यामध्ये वेगवेगळे 4 प्रकारची पदे आहेत. अग्निवीर GD आहे, अग्निवीर टेक्निकल, लिपिक आणि ट्रेड्समन. आता GDसाठी 10वी 45% गुणांसह उत्तीर्ण, अग्निवीर टेक्निकलसाठी 50% गुणांसह उत्तीर्ण, 10वी आणि ITI उत्तीर्ण. तिसरं जे पद आहे ते अग्निवीर लिपिकसाठी 12वी 60% गुणांसह उत्तीर्ण तुम्ही असाल तर अर्ज करू शकता. आणि अग्निवीर ट्रेड्समन जे पद आहे त्यासाठी 10वी पास असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. शेवटची दिनांक आहे 22/3/2024. ह्या ज्या आहेत ते चालू भरती आपण पाहिल्या. अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहेत त्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला, कारण की लाईक करणं फ्रीमध्ये आहे, तुम्हाला त्यासाठी कोणतेही पैसे मोजायचे नाहीत. फक्त एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.